Sarkarwada police Thane हद्दीत I C I C I finance company limited शाखा, जुना गंगापूर नाका, नाशिक येथे gold loan service associate Kiran Jadhav हे ग्राहकाचे सोन्यांचे दागिने कंपनीचे सेफ्टी लॉकरमध्ये ठेवण्यासाठी गेले असता त्यांना लॉकर हा पूर्णपणे रिकामा असल्याचे दिसले. त्यावेळी समजले की दोन अनोळखी इसमांनी एकूण दोनशे बावीस ग्राहकांचे अंदाजे चार कोटी ब्याण्णव लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासात आरोपी वैभव लहामगे, तुकाराम गोवर्धने, रतन जाधव, सतीश चौधरी, अर्जुन पाटील यांनी गुन्हा केल्याचे निष्पन्न झाल्याने आरोपी फरार होते. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी वरील गुन्ह्यांचे गांभीर्य पाहून गुन्ह्यातील फरार आरोपींना अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकास आदेश केले होते. त्यावरून गुंडाविरोधी पथकाने आरोपितांच्या हालचालींची माहिती घेतली असता आरोपी रतन जाधव व सतीश चौधरी यांनी मागील पंधरा ते वीस दिवसांपूर्वी स्विफ्ट कार खरेदी करून ते आंध्र प्रदेश, कर्नाटक, राजस्थान येथे फिरून सध्या गुजरात राज्यात असल्याबाबत माहिती मिळाली. पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून गुजरात राज्यातून सदर आरोपींना अटक करण्यात यश आले. ताब्यात घेतलेला आरोपी नामे सतीश कैलास चौधरी याच्यावर वाडी वान्हे पोलीस ठाणे येथे खुनाचा गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यात देखील तो फेरा फरार आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण, मलंग गुंजाळ, डी के पवार, राजेश सावकार, सुनील आडके, गणेश भागवत, नितीन गौतम, गणेश नागरे, निवृत्ती माळी, स्वर्णा गायकवाड यांनी संयुक्तरित्या पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.